नमस्कार, Meena's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे सोयाबीनची भाजी. सोयाबीनच्या भाजीसाठी लागणारं साहित्य तर मी नंतर दाखवणारच आहे, पण मी काय करते, अगोदर सोयाबीन काय करते, थोडं गरम पाण्यात उकडून घेते 5 मिनटं, तर ते दाखवते. मी याच्यात काय केलेलं आहे, ही कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी सोयाबीन टाकून घेणार आहे. मी काय करते, ही एक वाटी सोयाबीन घेतलेले आहेत ना, ते उकडायला टाकते आणि 5 मिनटं काय करते, हे उकडून घेते चांगलं. आणि त्याच्यामध्येच मी काय करणार आहे, 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. मिठाने काय होतं, त्या सोयाबीनला छान चव येते आणि ते सोयाबीन मिठामुळे छान टेस्टी लागतात. पहा, तोपर्यंत आपले काय होतात, हे सोयाबीन 5 मिनटं चांगले बॉईल होतात. मीठ टाकल्यामुळे त्याला काय होतं, छान टेस्टी येते सोयाबीनला. 5च मिनटं आपल्याला बॉईल करायची घेणार आहे आज. हे पहा, मी हे मोठाले काय केले, मीडियम 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, ते मी भाजून घेते अगोदर. हे पहा, आपल्याला ग्रेव्ही जेवढी बनवायची आहे ना त्यानुसार काय करायचंय, हे साहित्य घ्यायचंय. तर मला का नाही 4 जणांच्या हिशोबाने मी भाजी बनवणार आहे ना, तर मी मीडियम 2 कांदे घेतलेले आहेत, ते काय करते मी छान लालसर भाजून घेते. आपला कांदा पण काय झालेला आहे, छान भाजला गेलेला आहे. मी काय करते, हा कांदा काढून घेते आणि याच्यावरच मी काय करते, अर्धी वाटीला थोडं कमी खोबरं भाजून घेते. खोबऱ्यात सुद्धा तेल टाकून भाजूनच घ्यायचंय आपल्याला. खोबरं पण भाजलं गेलेलं आहे. मी काय करते आता, हे खोबरं काढून घेते. आणि याच्यावरच टोमॅटो टाकून घेते. मी एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तोच हे करून घेणार आहे, थोडा भाजून घेणार आहे याच्यावरच. म्हणजे आपलं वाटणाचं साहित्य सगळं रेडी होतंय.
मी काय करते, हे टोमॅटो काढून घेते आता. आणि याच्यात का नाही एक छोटा चमचा ना, हे पहा, गॅस बंद करून घेते. आणि त्याच्यात मग एकदम छोटा एक चमचा आहे ना, हे पहा, जास्त घ्यायचं नाही कारण की भाजी थोडीच करायची. एक हा छोटा चमचा मी काय केलेला आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे ना, आपला तवा हा गरम झालेला आहे, त्याच्यामुळे काय करणार आहे मी याच्यातच थोडंसं भाजून घेणार आहे. जास्त नाही हे करायचं आपल्याला. हे पहा, भाजलं गेलेलं आहे आपलं. हे सुद्धा मी काय करणार आहे, काढून घेते. मी काय करते, इकडं कढईमध्ये 4 ते 5 पळ्या तेल टाकून घेते. म्हणजे काय होतं, तेल छान गरम होतं. आपल्या अंदाजाने 4-5 पळ्यात टाकायचं भाजीच्या हिशोबाने. आपलं काय होतंय, हे सोयाबीन पण छान, हे पहा, हे असं करून आपल्याला काय करायचंय, तळून घ्यायचंय. 5 मिनिटं हे करायचंय. म्हणजे काय होतं, सोयाबीन कडक होतं आणि छान टेस्ट लागते. मी काय केलेलं आहे, अर्धी वाटी तेल टाकून घेतलेलं आहे आणि मी आता ग्रेव्ही करून दाखवते तुम्हाला. हे पहा, तेल पण छान गरम झालेलं आहे. त्याच्यात मी काय करणार आहे, ही लसण अद्रकची पेस्ट आहे ना, 1 चमचा टाकून घेते मी. आणि याच्यात काय करायचं आहे, लगेच याच्यात काळा मसाला टाकून घेते 1.5 चमचा आणि धना पावडर 1 चमचा टाकून घेते. आणि वाटण याच्यात काय करून घेते, चांगलं फ्राय करून घेते. हे पहा, वाटण काय करायचंय, याच्यात छान फ्राय करून घ्यायचंय. त्याच्यातच मी काय करणार आहे, कोथिंबीर टाकून घेते. काय करायचंय, थोडंसं पाणी टाकायचंय, म्हणजे काय होतं, हा मसाला आहे ना तो खाली लागत नाही. हे पहा, आणि हे याच्यात छान आपल्याला आता परतून घ्यायचं आहे हा मसाला. पहा, आज आमच्याकडे पाऊस पण खूप जोराचा सुरू झालेला आहे. हे पहा, आपलं छान हे वाटण आहे ना, छान फ्राय झालेलं आहे. हे पहा. आता मी हे वाटण धुतलेलं आहे ना, तेच पाणी टाकून घेणार आहे. हे पहा. आहेत ना, त्याला आपण काय करून घेतलं होतं, बॉईल करून घेतलं होतं, त्याच्यामुळे गरज नाही आहे गरम पाण्यामध्ये.
आता मी काय करते, हे सोयाबीन टाकून घेते. आणि परत 2 मिनटं छान कडून देते, 2 ते 3 मिनटं. मग भाजी आपली तयार झाली खायला. हे पहा, सोयाबीन आपण तेलात फ्राय केलेले आहेत आणि बॉईल करून घेतलेले आहेत ना, त्याच्यामुळे गरज नाही आहे. हे पहा, ही झालेली आहे सोयाबीनची भाजी तयार.